भिवंडीत पुन्हा अग्नितांडव, 22 गोदाम आगीच्या भक्ष्यस्थानी, आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू. भिवंडी परिसरात पुन्हा आगीची घटना घडली असून या अग्नितांडवात जवळजवळ 22 गोदामं आगीच्या भक्ष्यस्थानी ये जळून खाक झाली आहेत. भिवंडी तालुक्यातील वडपेगावच्या हद्दीत रिचलँड कंपाऊंड परिसरात ही भीषण आगीची घटना घडली आहे. या आगीत आतापर्यंत 5 मोठ्या कंपन्या आणि मंडप डेकोरेशनच्या गोदामाला भीषण आग लागली, तर या आगीत या कंपन्यांची 22 गोदामं जळून खाक झाली आहेत. या कंपन्यांचे माहिती समोर आलेली आहे. यामध्ये KK India Petroleum Specialities Private Limited, 2 Canon India Private Limited company, Bright Life Care Private Limited company, Holisol Private Limited company, Abbott Health Care Private Limited company, decoration साहित्याचं मोठं गोदाम इत्यादींचा समावेश आहे. या गोदामात मोठ्या प्रमाणात केमिकल, प्रिंटिंग मशीन, इलेक्ट्रॉनिक सामान, आरोग्य संबंधित प्रोटीन खाद्यपदार्थ, पावडर, कॉस्मेटिक साहित्य, कपडे, बूट, मंडप डेकोरेशन साहित्य, फर्निचर साठवण्यात आलेलं होतं. सध्या आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी अग्निशमन दलाच्या भिवंडी कल्याण येथील 4 गाड्या दाखल झाल्या असून आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहे.
आता सध्याची परिस्थिती बघता आम्हाला माहितीप्रमाणे 5 कंपन्या आहेत. त्यामध्ये काही पेट्रोकेमिकल कंपनी, काही कपड्यांच्या कंपनी, काही शूज कंपनी, काही कॉस्मेटिक, काही हेल्थ प्रोडक्ट याप्रमाणे मोठ्या प्रमाणात आग लागलेली आहे. आणि सदर ठिकाणी पाण्याची कमतरता असल्यामुळे आणि केमिकल असल्यामुळे थोडे तिथे ब्लास्ट होत आहे. आपण बघता आहात की इथं ब्लास्ट होतात आणि पाण्याची कमतरता असल्यामुळे सदरची आग विझवायला थोडंफार डिले होत आहे आम्हाला.
Bureau report, SBN Marathi.